तर आज आपण नवरात्रीमध्ये महाअष्टमीला केला जाणारा प्रसाद चणे, पुरी आणि शिरा याची रेसिपी बघणार आहोत. कन्याभोजनसाठी तुम्ही हा मेनू ठरवू शकता. सर्वात अगोदर रव्याचा शिरा कसा करायचा ते बघूयात. तर यासाठी कढईमध्ये एक वाटी तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप वितळल्यावर एक कप रवा घालायचा आहे. रवा तुपामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. रवा चांगला भाजला गेला की यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. हे ड्रायफ्रूटसुद्धा थोड्या वेळ परतून घ्यायचे. हे परतत असताना दुसरीकडे तीन वाट्या दूध गरम करायला ठेवायचं. दुधाच्या जागेवर तुम्ही फक्त पाण्याचा वापरसुद्धा करू शकता किंवा मग अर्ध्या क्वांटिटीमध्ये दूध आणि अर्ध्या क्वांटिटीमध्ये पाणी घेऊ शकता. दुधाला उकळी आली की गरम असतानाच यामध्ये ओतायचं आहे. थोडं काळजीपूर्वक करायचं. गरम दूध घातल्यावर रवा जे आहे दूध पूर्णपणे शोषून घेतं. दूध पूर्णपणे आटतपर्यंत शिजवून घ्यायचं आणि यानंतर एक वाटी साखर घालायची आहे. साखर घातल्यावर कंटिन्युअसली परतत साखर विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचं. यामध्ये मी थोडेसे केशरचे धागे घातलेले आहे, ऑप्शनल आहे. आता झाकण ठेवून गॅसचा फ्लेम लो ठेवून एक वाफ आणायची आहे. एक वाफ आणल्यावर सर्वात शेवटी यामध्ये वेलची पूड घालायची. खायला खूप टेस्टी लागणारा रव्याचा शिरा तयार आहे. शुद्ध गाईचे तूप वापरायचे म्हणजे हा जो शिरा आहे खायला खरंच खूप मस्त लागतो. आता मसाला चणे करण्याकरिता एक कप चणे रात्रभर भिजवून घेतलेले आहे. हे कुकरमध्ये काढून चण्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ आणि एक चमचा तूप घालून साधारण पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. चणे जे आहे सॉफ्ट शिजायला हवे. चणे शिजत आहेत तोपर्यंत पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. तर परातीमध्ये दोन कप कणिक घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद आणि एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. ही मसाला पुरी करतोय. लहान मुलांना अशीच खायला खूप छान वाटते. पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. गोळा मळून झाला की वरतून थोडंसं तेल घालून आणखीन थोडा वेळ मळून पंधरा ते वीस मिनिटे रेस्ट करण्याकरिता राहू द्यायचा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पुऱ्या लाटून तळून घ्यायचे आहेत. पुरी लाटताना फार जाड किंवा पातळ नाही लाटायची. सुरुवातीला तेल गरम असायला हवं. गरम तेलामध्येच पुरी तळून घ्यायची. तळताना एक साईड एकाच वेळेस तळायची. तर अशा प्रकारे सर्वच पुऱ्या तळून घ्यायच्या. ह्या अशाच खायला खूप छान लागतात. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर थंड झालेलं आहे आणि इथे आपले हे चणे मस्तपैकी शिजलेले आहेत. आजच्या या रेसिपीमध्ये आपण कांदा व लसणाचा वापर नाही करत आहे, तरीही चणे जे आहे खूप चविष्ट बनतात. एका बाउलमध्ये एक मोठा चमचा तिखट, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा छोले मसाला, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर पॅनमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेलाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
मी कमी घेतलेला आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा ओवा, तयार पेस्ट, एक चमचा आल्याची पेस्ट आणि एका टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची आहे. हे मीडियम टू हाय फ्लेमवर याला तेल सुटतपर्यंत शिजवून घ्यायचं. हा मसाला चांगल्यापैकी शिजल्यावरच यामध्ये चणे घालायचे आहेत. चणे पाण्यासकटच घालायचे. तर गॅसचा फ्लेम हाय ठेवून हे पाणी आटतपर्यंत चांगल्यापैकी शिजवून घ्यायचे. यातील पाणी आटत आलं की शेवटी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपला हा महाअष्टमीसाठी प्रसाद म्हणजे महाभोग तयार आहे. या नवरात्रीत नक्की करून बघाल, कसा झाला कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.